Pavitra Rishta या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली priya marathe अर्थात वर्षाने amalner येथील ख्यातनाम मंगळग्रह मंदिरात सदिच्छा भेट दिली. येथील स्वच्छता, पारदर्शकता, भक्तिमय व निसर्गमय परिसर बघून ती भारावून गेली. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डिगंबरजी महाले तसेच विश्वस्त व सेवेकरांनी प्रिया मराठेचे हार्दिक स्वागत केले. विशेष म्हणजे प्रिया मराठेने या ठिकाणी श्री मंगळग्रह देवतेचे दर्शन घेत अभिषेकही करून घेतला. पाहूया काय म्हणाली priya marathe ख्यातनाम मंगळग्रह मंदिराबद्दल.
नमस्कार, नमस्कार.
आपलं मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे आपलं स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
Madam, आपण आलात, आपण इंडस्ट्रीमध्ये आपलं खूप मोठं नाव आहे.
हो, thank you.
परत आपण मंगळ ग्रह मंदिराला आपली भेट दिली, नेमकं काय वाटलं, इथला परिसर कसा वाटला तुम्हाला?
मी पहिल्यांदाच mangalgrah mandir या मंदिरात आले अमळनेरमध्ये. ऍक्च्युली एका छोट्याशा दुसऱ्या कामाच्या निमित्ताने इथे येणं झालं, पण इथे आल्यावर मला कळलं की खूपच वेगळ्या वेगळ्या गोष्टी या मंदिरात घडतात. पहिले तर सगळे इकडचे जो स्टाफ आहे, जो टीम आहे ती फारच सुंदर आहे. आणि त्यांचं हे एक मला फार आवडलं की त्यांनी असं प्रत्येक भाविक जो येतो त्याला खूप छान दर्जेने, खूप छान पद्धतीने ते वागवतात. कुठल्याही प्रकारचं चला चला पुढे चला असं वगैरे काही करत नाही. सो त्यांची ही सेवा मला फार आवडली. दुसरी गोष्ट, अनेक त्यांनी बऱ्याच उपक्रम सांगितले की ते चिनी माल वापरू नका, इकडे झाडं लावा वगैरे असे खूप छान छान गोष्टी ते करतात. सो मला फारच आनंद झाला आणि खूप छान वाटलं.
इथल्या निवेदनाबद्दल तुम्ही बोललेत, बरोबर? इथला परिसर, येस येस.
हो, आम्ही इथे प्रसाद खाल्ला, महाप्रसाद अतिशय उत्तम होता. म्हणजे त्याची चव अजूनही माझ्या तोंडावर आहे आणि मी विसरणार नाही आणि मी नक्की येईन परत एकदा खायला. खूपच सुंदर, अगदी कमी दरात इतक्या छान पद्धतीचा आणि इतक्या छान क्वालिटीचा प्रसाद आम्हाला खायला मिळाला.
इथल्या भाविकांना, म्हणजे आता जे भाविक येत असतात यांना काय तुम्ही आवाहन करणार किंवा काय संदेश द्याल तुम्ही?
मी सांगेन की या, प्लीज या, इतकं सुंदर मंदिर इथे आहे. फार मला वाटतं मला हे माहिती नव्हतं की इथे आहे, या निमित्ताने मला कळलं, पण मी नक्कीच याच्याबद्दल सगळ्यांना सांगेन आणि जितके येतील भाविक त्यांना खरंच याचा फायदाच होईल.
ठीक आहे, ठीक. आपल्या amalner परिसर वगैरे तुम्हाला कसं वाटलं?
अजून थोडंसं फिरायचं आहे, पण जितकं पाहिलं तितकं छानच आहे.
फिरायचंय. अच्छा. धन्यवाद मॅडम, आपण वेळ दिला.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.